राज ठाकरे यांच्याशी तुमची थेट चर्चा होणार आहे का?
पण माझं तेच म्हणणं आहे की थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीचे लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाही आहेत. कोणाची माय गायले बघू ना, कोणाची माय गायले मुंबई महाराष्ट्र वसून तोडायची बघू आपण.
असा एकत्रित मोर्चा 5 जुलैला काढण्याचं जाहीर झालं. देशासाठी असेल, मी संपूर्ण देशभरात त्याची चर्चा झाली की या सगळ्या 20 वर्षाच्या कालखंडानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र आले आणि एक महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम कोणालाच नाही आहे, पण काही लोकांना असू शकतो.
प्रॉब्लेम कोणाला आहे? मग त्यांचा प्रॉब्लेम ते बघतील, आपण का विचार करायचा?
आणि एक मराठी अस्मितेची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेनं उद्धव आणि राज यांना 20 वर्षानंतर एकत्र आणण्यात आलं.
हां, बघा, आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोललेत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने. तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो. कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
यात पोटसूळ उठावा असं काय आहे, पण उठलाय.
पण मला नाही माहीत, ज्यांचं उठलं त्यांना विचारा.
आणि
मी आनंदाकडे बघतोय, मी पॉझिटिव्ह बाजू बघतोय.
त्यानंतर सरकारला माघार घ्यावी लागली आपण एकत्र आल्यामुळे.
हो नक्कीच.
आणि त्यानंतर त्या मोर्चाचं रूपांतर एका विराट अशा विजय मेळाव्यात झालं. हा विजय मेळावा फक्त वरळीत झाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात झाला. या रोमांचक देशभरात झाला.
नाही, संपूर्ण देशभरात तो गाजला.
नाही नाही, आनंद.
आणि म्हणून मी म्हणतो ना की तुम्ही जो मगाशी सांगितलं की याच्यामुळे महाराष्ट्र किंवा मराठी विरुद्ध इतर राज्य असं अजिबात नाही झालेलं. इतर भाषिकांनी सुद्धा आम्हाला जे काही मोजके असतील त्यांनी जे काही मेसेज पाठवले किंवा निरोप पाठवले त्याच्यामध्ये त्यांनाही आनंद झाला, बहुत अच्छा किया आपने. मग ह्याच्यात मुंबईतले अमराठी पण आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की नाही असं तू लढलंच पाहिजे.
त्या मंचावरती राज ठाकरे असं म्हणाले की बाळासाहेबांचे जे स्वप्न होते ते साकार होईल. तुम्ही असं वारंवार म्हणालात की लोकांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू किंवा होईल. याचा अर्थ महाराष्ट्रानं काय घ्यायचा?
ह्याचा अर्थ त्यांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू, हाच त्याचा अर्थ.
हां, होय. मराठी माणसांना मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र येणं हे ठीक आहे, हे होणार.
आलं पाहिजे, कारण शेवटी नाही तर मग आम्ही कोणासाठी लढतोय?
पण लोकांचा रेटा आहे की राजकीयदृष्ट्या एकत्र यावं.
ठीक आहे, आता 20 वर्षांनी एकत्र आलोय, प्रत्येक ठिकाणी राजकारण आणलंच पाहिजे असा भाग नाही.
हां,
पण मी जे म्हटले की मराठी भाषेसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी आणि महाराष्ट्रासाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते करण्याची माझी तयारी आहे.
या संदर्भात तुमची राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली?
होईल.
पहिला आता 20 वर्षांनी एकत्र तर आलोय, म्हणजे मी तर म्हणेन हेही नसे थोडके किंवा हेही खूप मोठं आहे.
नक्कीच
आणि म्हणून माझं त्या दिवशीच्या भाषणात मी काय म्हटलं, आज आमच्या भाषणापेक्षा एकत्र दिसण्याला महत्त्व आहे.
हे महत्त्वाचं आहे. मुंबईसह 27 महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत. अजूनही लोकांना खात्री वाटत नाही की निवडणुका होतील की नाही, कारण 3.5 वर्षापेक्षा जास्त काळ हे या महानगरपालिका प्रशासन चालवते आणि मुंबई महानगरपालिका जी या राज्याची राजधानी आहे तिथेसुद्धा प्रशासकाचं राज्य आहे
आणि ओरबाडली गेले मुंबई
आणि तिथे प्रचंड लूट सुरू आहे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून.
प्रचंड प्रचंड.
या निवडणुका जेव्हा होतील मुंबईच्या, पुण्याच्या, ठाण्याच्या, आपण त्या कशा प्रकारे लढणार आहात?
नाही, कशा प्रकारे म्हणण्यापेक्षा जिंकायच्या उद्देशानेच निवडणूक लढावी लागते आणि तशीच आम्ही लढू.
यात महाविकास आघाडी आहे?
आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण मध्यंतरी म्हणजे काँग्रेसशी बोलणं झालं, त्यांचं म्हणणं आहे की कदाचित ते त्यांच्या स्थानिक पातळीवरती हा विषय सोडतील.
बघा, होय.
ठीक आहे, तसं असेल तर तसं करू.
नाही, पण जर ही चर्चा सुरू आहे की आपण म्हणजे शिवसेना आणि मनसे किंवा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊन भविष्यात राजकीय निर्णय त्यांनी घेतला तर मविआचं काय होणार हा एक प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होतो.
मी परत सांगतो, कोणाला अडचण आहे
किंवा इंडिया ब्लॉक आहे, इंडिया ब्लॉक हा राष्ट्रीय स्तरावर आहे, मविआच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह निर्माण होतात, पण मुंबई हा एक स्वतंत्र विषय आहे, ठाणे स्वतंत्र विषय आहे.
नाही. बघा, मी मुंबई महाराष्ट्रापासून राजकीयदृष्ट्या देखील कदापि वेगळी समजणार नाही, कारण मुंबई ही शेवटी महाराष्ट्राची राजधानी आहे, शेवटी म्हणजे पहिलीच महाराष्ट्राची राजधानी आहे.
होय.
त्याच्यामुळे तुम्ही मुंबईचा वेगळा विचार आणि महाराष्ट्राचा वेगळा विचार करून चालणार नाही.
हां.
राज्य म्हणून प्रत्येक महापालिका ज्या आहेत त्यांची स्वायत्तता आहे आणि त्या त्या तिथले युनिट शिवसेनेचं पण आहे, प्रत्येक पक्षाचं आहे. त्यांना जो योग्य वाटत असेल राजकीयदृष्ट्या तो तसं करायचं असेल तर तसं करू. लढायचं तर नक्कीच आहे, लढणार तर नक्कीच आहोत. आणि महाराष्ट्र मराठी, महाराष्ट्र धर्म, आणि त्याच्यात परत सांगतो, ह्याचा अर्थ कोणत्या राज्याचा किंवा भाषेचा द्वेष हा नाही. आता मुंबईमध्ये सुद्धा अनेक भाषिक राहतात. मी मुख्यमंत्री असताना मी काय कोरोनामध्ये त्यांना वेगळं वागवलं होतं?
नाही,
मी हिंदुत्ववादी आहेच, पण म्हणून मी काय मुसलमानांना वेगळं वागवलं होतं? सावत्र वागणूक दिली होती. तर मुंबई महापालिका म्हणून जेव्हा आम्ही कारभार केला तेव्हा पाणीसुद्धा आम्ही सगळ्यांच्या घरात दिलं.
प्रदीर्घ काळ मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेच्या ताब्यात आहे किंवा शिवसेनेचा किंवा मराठी माणसाचा भगवा झेंडा त्या महापालिकेवर फडकलेला आहे.
तो तसाच फडकणार, परत एकदा फडकणार.
आणि आत्ता ज्या प्रकारची कोंडी केली जाते किंवा ज्या प्रकारचं राजकारण केलं जात आहे की मराठी माणसाच्या हातामध्ये मुंबई राहू नये.
केविलवाणा प्रयत्न आहे हा, त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि म्हणून ते हे मध्ये मध्ये ज्यांना काही किंमत नाही आहे अशा लोकांकडनं आम्हाला म्हणजे मराठी माणसाला आणि इतर भाषिकांना पेटवण्यासाठी आव्हानाची भाषा करतात, ज्याचा काही काडीचा काही फरकच पडत नाही. आणि इथले जे मराठी आणि अमराठी भाषिक आहेत ते सगळे गुण्यागोविंदांना आणतायत. अगदी रक्तदान शिबिर जरी शिवसेना करते तर ते रक्त आम्ही काय कोणत्या भाषिकाला द्यायचं म्हणून देत नाही, ते रुग्णाला जातं. जसं मी म्हटलं की कोरोनामध्ये सगळ्या देशाने, सुप्रीम कोर्टाने, अगदी न्यूयॉर्कमध्ये वगैरे सुद्धा आपल्या राज्याच्या कामाचं कौतुक झालं. ती कुठे मी भाषिकवाद केला होता, कुठे मी धार्मिकवाद केला होता? त्याच्यामुळे इकडे जे सगळे गुण्यागोविंदाने नांदतायत ते बघवत नाही, कारण ते जोपर्यंत एकत्र आहेत तोपर्यंत आपलं तिकडे काही चालणार नाही. म्हणून आता हा अत्यंत घृणास्पद वाद लावण्याचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे.
मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो की या सगळ्या घडामोडीमध्ये मुंबईच्या मराठी माणसाच्या लढ्याच्या संदर्भात आणि येणाऱ्या महापालिकेसंदर्भात सुद्धा राज ठाकरे यांच्याशी तुमची थेट चर्चा होणार आहे का?
पण माझं तेच म्हणणं आहे की थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीचे लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाही आहेत. मगाशी जो तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला बोललो ना की ठाकरे ब्रँड, आम्ही चोरून मारून काय करत नाही, भेटायचं तर उघड भेटू, काय अडचण काय कोणाला आणि आम्हाला तरी
महाराष्ट्राच्या प्रश्नासंदर्भात कधी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा होते का?
नाही झालेली आहे आत्ता तरी. एकदा सुरुवातीला जाऊन त्यांना मी जो काही गुच्छ दिला होता,
हो, त्याचंही फार मोठं राजकारण झालं, कर्टसी, सौजन्य.
हो, पण ते मी एक ठीक आहे मी दिला, शेवटी आहे आता मुख्यमंत्री, मानू या ना मानू, आहे तर तुमच्याकडनं चांगलं व्हावं ही अपेक्षा आज सुद्धा आहे माझी.
महाराष्ट्राच्या भविष्याकडे आपण कशा पद्धतीनं पाहता?
आणि उलटं माझं तर म्हणणं आहे की आत्ता ज्या काही सगळ्या त्यांच्या सहकार्य मंत्र्यांच्या भानगडी, लफडी, कुलंगडी बाहेर येत आहेत, ती त्यांनी मोडीत काढली पाहिजेत. हे मी त्यांना आमचे कधी काळीचे राजकीय मित्र म्हणून सांगतोय. त्यांनी हे माझं मत, हा टोमणा नाही, हा सल्ला आहे,
<laughs>
हा टोमणा नाही आहे, हे त्यांना आधी स्पष्ट करतो. हा सल्ला आहे की त्यांनी मोडून काढलं पाहिजे. जर ते नीती वगैरे सगळ्या गोष्टी पाळत असतील तर हे जे काय आजूबाजूला चाललेलं आहे अगदी त्यांच्या प्रतिमेला तडा देणारं हे काम आहे. म्हणजे काल सुद्धा जी बॅग तुम्हीच दाखवली, त्याच्यानंतर ते धक्काबुक्की चाललेली आहे, कुठे जमिनी लाटल्या जात आहेत, कुठे इनाम म्हणून जमीन दिली जाते, कुठे 3000 कोटीची चोरी सुप्रीम कोर्ट पकडून देते.
होय,
हे सगळे जे काय चाललेलं आहे ह्याचे प्रमुख म्हणून शेवटी बदनाम देवेंद्र फडणवीस होत आहेत.
हो, ते नेते आहेत सरकारचे.
म्हणूनच त्यांच्या आधिपत्याखाली हे भ्रष्टाचार, म्हणजे आपण जे म्हणतो ना दिव्याखाली अंधार, तसा हा प्रकार आहे का?
आज महाराष्ट्राच्या अनेक क्षेत्रात पिछेहाट होताना दिसते.
महाराष्ट्राला भविष्य आहे का?
भविष्य नक्कीच आहे, असं काही खचून कसं चालेल. फक्त महाराष्ट्र जो मी म्हणेन लोकसभेच्या वेळेला जागा झाला होता तसा तो परत जागा झाला पाहिजे. नाहीतर त्यावेळेला आम्ही जे सांगत होतो की महाराष्ट्रातनं सगळे उद्योग गुजरातला नेले, सगळं आता मराठी माणूस मुंबईतनं म्हणा हा बाहेर काढला जातोय, आत्ता नाही जाग आली तर मग आपले डोळे कधीच उघडले नाही जाणार.
महाराष्ट्राच्या जनतेला तुम्ही काय संदेश द्याल या निवडणुकीच्या या मुलाखतीच्या निमित्तानं?
जागे व्हा आणि जागे राहा, आणि आपल्यावरती एकदा कोणावरती अन्याय करू नका, पण कोणी अन्याय केला तर सहन करू नका. हे जे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं तेच सांगेन. आणि परत एकदा सांगतो, ते जे बोलले होते त्यावेळेला की मराठा मराठेतर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, 96 कुळी 92 कुळी, स्पृश्य अस्पृश्य, घाटी कोकणी, हे सर्व भेदाभेद गाडून मगाशी जो एक विषय आपला राहिला की मराठा मराठा समाजाला भडकवलं जातंय, मग मराठा म्हणजे ही जी भाजपची नीती आहे की राज्यातल्या सगळ्यात मोठ्या समाजाला आधी भडकवायचं, मग तो पेटला की त्याच्या विरुद्ध त्या समाजाच्या व्यतिरिक्त जे समाज आहेत त्यांना चिथवायचं. जसं त्यांनी गुजरातमध्ये केलं, पटेलांना भडकवलं आणि पटेले तर एकवटून सत्ता जिंकली. हरियाणामध्ये जाट त्या समाजाला भडकवलं, म्हणजे असं चित्र झालं भाजप आता गेलीच, कारण जाट आता पेटलाय. जाट बिचारे तिरीमिरीने उभे राहिले, पण त्यांनी जाटांच्या विरोधात जाटांची भीती दाखवून इतर समाजाला एकवटवलं. महाराष्ट्रामध्ये बटेंगे तो कटेंगे, आपल्याला वाटलं हिंदू मुस्लिम, त्यांनी मराठा मराठेतर केलं, मराठीच्या विरोधात ओबीसी तयार केलं. म्हणजे मराठी भावंडांमध्येच आमचं आणि राजचं वेगळं, आम्ही भाऊच आहोत, पण मराठीसुद्धा जी भावं आहेत, भावंड आहेत, त्या मराठी भावंडामध्ये समाजाच्या भिंती उभ्या करून आग लावायची आणि आपली पोळी भाजायची, हे जे राजकारण आहे ना ते हाणून पाडा.
ज्या पद्धतीचं राजकारण, व्यापारी राजकारण सुरू आहे देशात, महाराष्ट्रात,
बघा
मुंबई महाराष्ट्रात राहील असं आपल्याला खात्री आहे?
कोणाची माय व्हायले बघू ना, कोणाची माय व्हायले मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची बघू आपण.